ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी क्रमांक बावन्न ते एकशे एक पर्यंत. मग ज्ञानाग्नी संपर्के कडसिले निविवेके, पद आले परिपाके अमोदासी. जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभवी जे संती, सोहम भावे पारंगती रमिजे जेथ. जे अकर्णिजे भक्ती जे अधिवंद्य त्रिजगती, ते भीष्मपर्वी संगती सांगिजेल. जे भगवद्गीता म्हणिजे जे ब्रह्मेशाने प्रशंसिजे, जे सनकादिकी सेविजे आदरेसी. जैसे शारदीचिये चंद्रकळे माझी अमृत कण कोवळे, ते वेचिती मने मवाळे चकोर तलगे. तिया परी श्रोता अनुभवावी हे कथा, अति हळुवारपण चित्ता अनुनिया. हे शब्दे वीण संवादिजे इंद्रिया नेणता भोगिजे, बोला आदी झोंबिजे प्रमेयासी. जैसे भ्रमर परागुणेती परी कमळ दळे नेणती, तैसी परी आहे सेविती ग्रंथी इये. का आपुला ठाऊन संडिता अलंगिजे चंद्रु प्रगटता, हा अनुरागु भोगिता कुमुदिनी जाणे. ऐसे निगंभीरपणे स्थिरावलेने अंतःकरणे, अथिला तोची जाणे मानू इये. अहो अर्जुनाची पांती जे परिसणया योग्य होती, ती कृपा करुणी संती अवधान द्यावे. हे सलगी म्या म्हणितले चरणा लागोनी विनविले, प्रभू सखोल हृदय आपुले म्हणूनिया. जैसा स्वभाव माय बापांचा अपत्य बोले जरी बोबडी वाचा, तरी अधिकची तयाचा संतोष अथी. तैसा तुम्ही मी अंगीकारिला सज्जनी आपुला म्हणितला, तरी उणे सहजे उपसाहला प्रार्थुकाई. परी अपराधु तो अनेक आहे जे मी गीतार्थु कवळू पाहे, ते अवधारा विनवुलाहे म्हणूनिया. हे अनावरण विचारिता वायाची दिवसा उपनला चित्ता, एरवी भानु तेजी काय खद्योता शोभा अथी. किटी टिबुचांचुवरी मापसुये सागरी. मी नेणतु त्या परी प्रवर्ते येथ. ऐका आकाश गिवसावे तरी अनेक त्याहुनी थोर होवावे. म्हणून आपाडू हे आघवे निर्धारिता. या गीतार्थाची थोरी स्वयं शंभू विवरी. जेथ भवानी प्रश्नु करी चमत्कारुणी. तेथ हरू म्हणे नेनिजे देवी जैसे का स्वरूप तुझे. तैसे हे नित्यनूतन देखिजे गीता तत्व. हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा गोरू. तो स्वयं सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला. ऐसे जे अगाध जेथ वेडावती वेद. तेथ अल्प मी मती मंद काय होय. हे अपार कैसे निकवळावे महातेज कवने धवळावे. गगन मुठी सुवावे मशके केवी. परी येत असे एको आधारू तेणेची बोले मी सधरू. जे सानुकूळ श्री गुरु ज्ञानदेव म्हणे. एरवी तरी मी मूर्खू जरी झाला अविवेकू. तरी संत कृपा दीपकू सोज्वळू असे. लोहाचे कणक होय हे सामर्थ्य परिसीच आहे. की मृतही जीवितला आहे अमृत सिद्धी. जरी प्रगटे सिद्ध सरस्वती तरी मुकयाही अथी भारती. येथ वस्तु सामर्थ्य शक्ती नवल काही. जया ते कामधेनु माये तयासी अप्राप्य काही आहे. म्हणून मी प्रवर्तोला हे ग्रंथी इये. तरी न्यून ते पुरते अधिक ते सरते. करुणी घेयावे हे तुमते विनवितु असे. आता देई जो अवधान तुम्ही बोलविल्या मी बोलेन. जैसे चेष्टे सूत्राधीन दारू यंत्र तैसा मी अनुग्रहितु. साधू संतांचा निरूपितु. ते आपुलिया परी अलंकारितु भलतया परी. तव श्रीगुरु म्हणती राही हे तुझ बोलावे न लगे काही. आता ग्रंथा चित्त देई झडकरी वेगा. या बोला निवृत्तीदासू पाहुनी परम उल्हासू. म्हणे परियसा मना अवकाशु देऊनिया. धृतराष्ट्र उवाच.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः। मामका पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय. तरी पुत्रस्नेहे मोहितु धृतराष्ट्र असे पुसतु. म्हणे संजया सांगे मातु कुरुक्षेत्रीची. जे धर्मालय म्हणिजे तेथ पांडव आणि माझे. गेले असती व्याजे झुंजाचेनी. तरी तेची एतुला अवसरी. काय किजत असे एरएरी. ते झड करी कथन करी मज प्रती. संजय उवाच. दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा. आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्. ते वेळी तो संजय बोले म्हणे पांडव सैन्य उचलले. जैसे महाप्रळयी पसरले कृतांतमुख. तैसे ते घनदाट उठावले एकवट. जैसे उसळले काळकूट धरी कवण. नातरी वडवानळू साधुकला प्रळयवाते पोखला. सागरू शोषुनी उधवला अंबरासी. तैसे दळ दुर्धर नाना व्यूही परिकर. अवगमले भयासुर तिये काळी. ते देखुनिया दुर्योधने अव्हेरिले कवणे माने. जैसे नगनिजे पंचानने गजघटाते. पश्येतां पांडुपुत्राणामाचार्यमहतीं च मम. व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येन धीमता. मग द्रोणापासी आला तया ते म्हणे हा देखिला. कैसा दळभारू उचलला पांडवांचा. गिरिदुर्ग जैसे चालते तैसे विविध व्यूह संभवते. रचिले अतिबुद्धिमंते द्रुपद कुमारे. जो हा तुम्ही शिक्षापिला विद्या देऊनी कुरटा केला. तेने हा सैन्य सिंहू पाखरिला देख देख. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि. युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः. अनेकही असाधारण जे शस्त्रास्त्री प्रवीण. क्षात्रधर्मी निपुण वीर आहाती. जे बळे प्रौढी पौरुषे भीमार्जुना सारिखे. ते सांगेन कौतुके प्रसंगेची. एथ युयुधानो सुभटू आला असे विराटू महारथी श्रेष्ठू द्रुपद वीरू. धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान्. पुरुजित्कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः. युधामन्युश्च विक्रान्त उत्तमौजाश्च वीर्यवान्. सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः. चेकितान धृष्टकेतु काशीराज वीर विक्रांतु उत्तमौजा नृपनाथु शैब्य देख. हा कुंतिभोज पाहे. येथ युधामन्यु आला आहे. आणि पुरुजितादिराये हे सकळ देखे. हा सुभद्रा हृदयनंदनु जो अपरू नवार्जुनु. तो अभिमन्यु म्हणे दुर्योधनु देख द्रोणा. आणिकही द्रौपदीकुमार हे सकळही महारथी वीर. मिती नेणे जे परी अपार मिणले असती.